तुम्ही सगळ्यांनी कधी असा विचार केला आहे का की आत्ता तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या फ्लॅटमध्ये राहता, तिथे एका रात्री अचानकपणे तुम्हाला कोणाचा तरी भास होऊ लागतो, तुम्हाला कोणाची तरी चाहूल होऊ लागते आणि तेही घरात कोणीही नसताना, नाही ना? तर सेम असाच विचार नचिकेतने देखील केला नव्हता. पण 2011 साली डिसेंबरमधल्या एका अमावस्याच्या रात्री त्याच्यासोबत अगदी असंच घडतं. आता त्याच्यासोबत नेमकी काय काय भयानक प्रकार घडलेत हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळेलच. तर नचिकेतची ही आपबीती मी त्याच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने सांगणार आहे. तर हा व्हिडिओ जास्त करून ऑडिओच असणार आहे, त्यामुळे तुम्ही फोन साईडला ठेवून हेडफोन लावून ऐकलं तरीही चालेल किंवा हा व्हिडिओ पाहिला तरीही चालेल. तर मी माझं मेडिकलचं शिक्षण घेण्यासाठी दिल्लीमध्ये नुकताच आलो होतो. कोणीतरी मला हा भाग सजेस्ट केला की तू या एरियामध्ये राहा, तुझं कॉलेज पण जवळ आहे आणि तुला सोयीस्कर पण होईल. मला सगळं काही नवीन होतं आणि यातच माझ्या कॉलेजच्या जवळ असलेल्या एका जुन्या 3 मजली PGवरती मी राहत होतो. आणि तेव्हा त्या एरियामध्ये बऱ्याचशा अफवा होत्या की इथे खूप सारे विचित्र आणि भयानक प्रकार घडतात. पण सुरुवातीला मला त्या PGमध्ये काहीच जाणवलं नाही, काही म्हणजे काहीच. आणि मग त्यानंतर एका रात्री मला असं काही जाणवलं ज्यावर माझा विश्वासच बसला नाही. तर झालं असं की त्यावेळेस माझे एक्झाम चालू होते आणि त्यामुळेच मी खूप नाईट स्टडी करायचो आणि बऱ्याचदा माझे बाकी रूममेट्स हे एकतर बाहेर असायचे किंवा झोपलेले असायचे. तर अशाच एका रात्री मी नेहमीप्रमाणे माझा अभ्यास करत होतो आणि माझे बाकी रूममेट हे नेहमीप्रमाणे बाहेर एन्जॉय करण्यासाठी गेले होते. आता माझंही खूप मन होतं त्यांच्यासोबत जाण्याचं, बट माझे एक्झाम्स चालू होते, त्यामुळेच मला अभ्यास करण्याशिवाय कुठलाही ऑप्शन नव्हता. आता घड्याळामध्ये एक रात्रीचे 12:30-1 वाजले असतील. मला माझ्या रूममध्ये बाहेरचा थोडासा हलकासा आवाज येत होता. कोणीतरी दूरवरती हॉर्न मारते किंवा त्याही दूर कुत्री रडतायत, कुत्री भुंकतायत, असे बरेचसे आवाज माझ्या कानावरती येत होते आणि त्या आवाजांचीही मला आता सवय होऊन गेली होती. पण मला त्या सगळ्या आवाजांमध्ये एक आवाज खूपच वेगळा ऐकू आला आणि तो आवाज असा होता की दूरवरती कोणीतरी रडतंय, अगदी मोठ्या आवाजात. मी डेस्कवरून उठून खिडकीमध्ये डोकावून बघितलं तर मला फक्त तो आवाजच येत होता. मला कोणी दिसलंच नाही की तो नक्की आवाज कोणाचा आहे किंवा कोण रडतंय. आणि आता बाहेरून खूप थंडी हवा आतमध्ये येत होती म्हणून मी खिडकी बंद केली आणि त्यासोबतच तो रडण्याचा आवाज देखील बंद झाला. मी स्वतःशीच बडबडलं की काय माहीत कोण रडतंय यावेळेस. आणि आता या गोष्टीकडे दुर्लक्ष करून मी माझा अभ्यास करू लागलो. आता रूममध्ये सगळीकडे नीरव शांतता झाली होती.
इतका सायलन्स की जेव्हा मी पुस्तकाची पानं पलटतोय तेव्हा तो पानं पलटण्याचा आवाज देखील मला खूप मोठा वाटत होता. आणि तेवढ्यात अचानकपणे एक खूप मोठा आवाज मला ऐकू येतो. मी लगेच मागे वळून पाहतो तर तो आवाज असा होता की कोणीतरी खूप जोराचा पायाचा आवाज करत, म्हणजे जोराने पावलं टाकत जिन्यामधून वरती येत आहे. आणि मी त्यावेळेस एवढा काही विचार केला नाही, कारण मला वाटलं की शेजारच्या रूममधली मुलं असतील. पण आता ते फुटस्टेप, ते पावलांचे आवाज बरोबर माझ्या डोअरसमोर येऊन थांबतात आणि मला कळत नाही की ते इथे येऊन का थांबले आहेत. मला वाटलं की माझेच रूममेट्स आले असतील म्हणून मी त्या दोघांना आवाज टाकतो, वरुण, आदित्य, तुम्ही आहात का? पण माझ्या या प्रश्नाचं काहीच उत्तर आलं नाही. आता 1 मिनिट होऊन गेला असेल, पण तरीही मला माझ्या डोअरसमोर कोणीतरी उभा आहे असं जाणवत होतं. मी पुन्हा डेस्कवरून उठतो आणि त्या डोअरच्या दिशेला जायला लागतो आणि दरवाजाच्या त्या पीप होलमधून पाहू लागतो की बाहेर कोण आहे, पण मला कोणीच दिसत नाही. मग मी पुन्हा विचारात पडतो की नक्की चाललंय काय हे आज? बाहेर कोणीतरी हमखास होतं आणि हे मला माहिती आहे, मग कोणी दिसलं का नाही? मी लगेच डोअर ओपन करून बाहेर इकडे तिकडे डोकावून बघतो तर दुसऱ्या मजल्यावरून कोणीतरी जोरात पायऱ्याने खाली उतरत आहे असा आवाज मला येतो, ॲज if कोणीतरी जोराचा पळ काढतोय इथून. आणि आता हे ऐकल्यानंतर माझ्या हृदयाचे ठोके एकमेकांशी रेस करू लागले. मी लगेच माझ्या रूममध्ये मागे फिरलो आणि मोठ्याने ओरडलो, वरुण, आदित्य, तुम्ही आहात का यार? प्लीज मस्करी करू नका, मला खूप भीती वाटते. आणि आता याही प्रश्नावरती मला कुठलंही उत्तर आलं नाही. मला आता कळालं होतं की हे जे कोणी होतं ते माझे मित्र तर अजिबात नव्हते. मी विचारात पडलो की नेमकी आता काय करायचं. शेजारच्या रूममधले सगळेजण बाहेर गेले होते आणि माझ्यासमोर आता एकच ऑप्शन उरला होता, तो म्हणजे रूममध्ये जाणे आणि डोअर लॉक करून मित्र येण्याची वाट बघणे. आणि अगदी तसंच मी केलं. आता थोड्या वेळाने दरवाजावरती ठकठक आवाज येतो. मी त्या आवाजानं डचकतो आणि विचारतो की कोण आहे? यावर पलीकडून मला वरूणचा आवाज ऐकू येतो की दरवाजा उघड लवकर. आणि जसं मी त्याचा आवाज ऐकतो तसं मला थोडंसं बरं वाटतं. मी त्या दोघांनाही आता झालेली सगळी घटना सांगतो, पण ते दोघेही हेच बोलतात की आपल्या शेजारचं कोणीतरी घाईमध्ये गेलं असेल, तू कशाला एवढा विचार करतोयस, काही झालेलं नाही आहे, तू आता निवांत झोप. आता मलाही कळत नव्हतं की यांना मी कसं समजावून सांगू, कारण माझ्याकडेही कुठल्याही प्रकारचा प्रूफ नव्हता आणि मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा काही पाहिलं नव्हतं. मला फक्त भास झाला होता. आता या घटनेनंतरचे पुढचे 3-4 दिवस रोज रात्री मला कोणाचा तरी आवाज येऊ लागला होता, जसं की कोणीतरी दरवाजावरती हलकंसं टॅप करतंय, नॉक करतंय, जसं की कोणाला तरी आतमध्ये यायचं आहे. पण जेव्हा मी दरवाजा उघडतो तेव्हा तिथे कोणीच नसतं. आणि आता ही घटना माझ्यासोबत बऱ्याचदा झाली होती आणि त्यामुळेच मी ठरवलं होतं की आता आपण हा PG change करूयात आणि जरा चांगल्या भागामध्ये जाऊयात राहायला, कारण मला आता सहन होत नव्हतं आणि माझ्यावर विश्वास देखील कोणीही ठेवत नव्हतं. इकडे तिकडे शोधल्यानंतर मला एक चांगला PG मिळाला आणि तिकडे शिफ्ट व्हायचे म्हणून मी माझ्या रूममध्ये पॅकिंग करत होतो आणि तेव्हा मी एकटाच होतो. आणि तेवढ्यातच मला तो सेम पावलांचा आवाज ऐकू आला, जो मी याआधीही कितीतरी वेळा ऐकला होता. कोणीतरी पायऱ्याने वरती येत होतं, पण यावेळेस ते पावलांचे आवाज खूप नॉर्मल होते. प्रत्येक वेळेस सारखे घाई गडबडीचे नव्हते, अगदी नॉर्मल असे होते. पण आता तेच नॉर्मल आवाज पुन्हा माझ्या डोरसमोर येऊन थांबतात. आता मी ते जे कोणी होतं ते जाण्याची वाट पाहू लागतो, पण तसं काहीच झालं नाही. उलटा माझा डोर जोराचा हालायला लागला, धडधड करायला लागला, जसं की कोणाला तरी दरवाजा तोडून आतमध्ये यायचा आहे. मी आता रूममध्ये इकडे तिकडे बचाव करण्यासाठी काहीतरी शोधू लागलो, पण अनफॉर्च्युनेटली मला काहीच भेटलं नाही. आणि आता तो डोरसुद्धा जास्त काळ तग धरणार नव्हता हे मला माहिती होतं. तो कुठल्याही क्षणी उघडणार होता आणि तेवढ्यातच तो दरवाजा हलण्याचा बंद झाला. रूममध्ये कुठलाही आवाज नाही, एकदम पिन ड्रॉप सायलेन्स. इतका सायलेन्स की त्या रूममध्ये फक्त माझ्या मोठ्याने घेतला जाणाऱ्या श्वासाचा आवाज येत होता. इतकी भयानक आणि स्मशान शांतता तिथे होती. आणि आता आणखी 1-2 मिनिटानंतर मी त्या डोअरच्या जवळ जातो आणि त्या पीप होलमधून पुन्हा डोकावून पाहतो. आणि डोकावून पाहिल्यानंतर मला जे समोरचं दृश्य दिसतं ते मी याआधी कधीच पाहिलं नव्हतं. मला दिसतं की एक बाई जिने साडी घातली आहे आणि तिची पाठ माझ्या दरवाजाच्या दिशेला आहे आणि म्हणूनच मला तिचा चेहरा दिसत नव्हता. हे पाहिल्यानंतर मला तर जागचा घामच फुटतो. मी डचकून 4 पावले मागे जातो आणि देवाचं नाव घ्यायला लागतो. आणि जसं मी देवाचं नामस्मरण करायला लागलो तसं मला त्या दरवाजा मागणं एक खूप मोठा भयानक प्रकारचा रडण्याचा आवाज येऊ लागला. तोच आवाज जो मी याआधी बऱ्याच दिवसापूर्वी त्या रस्त्यावरती ऐकला होता. मला काय करावं हे कळेनाच, इतका भयंकर असा आवाज होता. आणि पुन्हा 2 मिनिटांनंतर तोच भयानक सायलन्स, जसं की इथे काहीच झालं नाही. म्हणजे मध्येच आवाज येतोय आणि मध्येच आवाज गायब होतोय. मला कळतच नव्हतं की हे असं का होतंय. पण आता जेव्हा पुन्हा मला हा रडण्याचा आवाज आला तो यावेळेस खूपच मोठा होता. त्या आवाजामध्ये मला आक्रोश जाणवत होता आणि त्या आक्रोशासोबत हलकासा गुरकण्याचा देखील आवाज येत होता. पण अचानकपणे हे सगळे येणारे आवाज आता मला दरवाजाच्या बाहेरून नाही तर मला माझ्या किचनमध्ये येऊ लागले होते. माझ्या किचनमधून आता मला भांडे पडण्याचे आवाज आले, काचा फुटण्याचे आवाज आले. मी घाबरून माझ्या रूमच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहतो आणि आता काय करायचं, इथून कसं सुटायचं याचा विचार करू लागतो. मी ठरवलं की आपण आता सरळ बॅग उचलायची आणि बाहेर पळ काढायचा. म्हणून मी आता माझी बॅग उचलतो आणि सरळ दरवाजाच्या दिशेने पळ काढतो. मी आता दरवाजाची कडी उघडत होतो आणि कडी उघडताना माझ्या डोक्यात हेच विचार चालू होते, हेच प्रार्थना चालू होती की प्लीज देवा, या दरवाजासमोर ती बाई नसू दे. पण आता जेव्हा मी तो दरवाजा उघडतो तेव्हा त्या दरवाजासमोर तीच बाई उभी होती. पण यावेळेस ती बाई माझ्याकडे तोंड करून उभी होती. मला दिसलं की त्या बाईचा संपूर्ण चेहरा आणि तिचं संपूर्ण शरीर हे जळालं होतं. आणि जेव्हा मी तिच्याकडे पाहिले तेव्हा मी स्तब्ध झालो. माझ्या डोळ्यांची पापणीसुद्धा लवत नव्हती. मला खूप सारे प्रयत्न करायचे होते डोळे बंद करायचे, पण ते मी करू शकत नव्हतो.
माझ्या हृदयाचे ठोकेसुद्धा जागचे थांबले होते. इतका भयंकर आणि विद्रूप असा तिचा चेहरा होता. आता ती बाई सरळ मोठ्याने ओरडून माझ्याकडे झेप घेते, पण मी कसाबसा स्वतःला वाचवत बाजूला सरकतो आणि आता ती बाई सरळ माझ्या शेजारून मोठ्याने ओरडत विवळत किचनमध्ये जाते. या घटनेमुळे माझ्या संपूर्ण बॉडीमध्ये ॲड्रेलिन रश वाढलं होतं आणि तितक्यात त्या रूमचा दरवाजा खूप जोराने बंद झाला. आणि यानंतर मी जे काही ऐकलं ते कसं सांगू हेच मला कळत नाही, कारण मला आता त्या पीजीमधून त्या दरवाजामागून त्या बाईचा खूप मोठ्याने विव्हळण्याचा, वेदनेत तडफडण्याचा, रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. अक्षरशः माझ्या अंगावर तेव्हा काटे आले होते, कारण ते जे काय मी अनुभवलं आहे ना तेव्हा ते खूपच भयानक होतं. आणि ते सगळे आवाज ऐकल्यानंतर मला आता कळून चुकलं होतं की इथे एकही क्षण जास्त थांबणे म्हणजे मृत्यूला आलिंगन देणे. मी सरळ आता जिन्यामधून जोरजोराचं पळत खाली जाऊ लागलो आणि मला आता माझ्या पाठीमागून पुन्हा तोच आवाज ऐकू येतो, जसं की कोणीतरी जोरात पायऱ्यावरतून खाली उतरत आहे, जसा मी आत्ता उतरत आहे. माझी मागे बघण्याची जराही हिंमत होत नाही. जसा मी त्या बिल्डिंगच्या बाहेर पडतो तसे ते सगळे आवाज नाहीसे होतात. मी आता सरळ पळत पळत माझा दुसरा PG गाठतो आणि आता या घटनेनंतर काही आठवडे जातात. मी तिथल्या आसपासच्या मित्रांना या PGबद्दल विचारतो, तेव्हा ती लोकं मला सांगतात की खूप वर्षापूर्वी एका बाईने इथे स्वतःला पेटवून आत्महत्या केली होती आणि त्यानंतरच त्या बाईचा भास, तिचा तो विव्हळण्याचा, रडण्याचा आवाज लोकांना ऐकू येत होता. आणि हे ऐकल्यानंतर मला कळालं की त्या बाईचा चेहरा आणि शरीर जळालेलं का होतं. आता ती बिल्डिंग ज्या एरियामध्ये होती तो एरिया जास्त फेमस नव्हता, पण काही वर्षानंतर इथे अशी काही घटना होते की त्या एरियाला आता सगळेजण ओळखतात. बऱ्याच लोकांनी नाव गेस केलं असेल नसेल तरीसुद्धा मी सांगतो, त्या एरियाचं नाव आहे बुरारी. हे नाव तुम्ही याआधीही बऱ्याचदा ऐकलं असेल, जिथे एकाच फॅमिलीमधल्या 11 लोकांनी एकाच वेळी आत्महत्या केली होती. त्याच एरियामध्ये ही बिल्डिंग आहे असं नचिकेत सांगतो. असो तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्की कॉमेंट्समध्ये शिव्या द्या किंवा लाईक करा, सबस्क्राईब करा akashikhorrorला. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय, जय श्रीराम.